वर्ध्यातील कारंजामधून फ्रोझन फळं आणि भाजीपाला थेट परदेशात निर्यात होतोय. हसन आणि सारा शफीक या दाम्पत्यानं बी वाय अॅग्रो इन्फ्रा हा प्रकल्प सुरू केला. वर्षाकाठी अठरा कोटींची उलाढाल या प्रकल्पातून केली जाते. पाहुयात नेमका काय आहे बी.वाय अॅग्रो इन्फ्रा प्रकल्प.
शेतकऱ्याच्या शेतापासून ते थेट ग्राहकाच्या ताटापर्यंत अन्नाचा कण पोहोचवून शेतकऱ्याला त्याचा योग्य मोबदला देणारा हा प्रकल्प भन्नाट आहे. वर्ध्यातल्या कारंजामध्ये हसन शफीक आणि सारा शफीक यांनी बी.वाय अॅग्रो इन्फ्रा हा प्रकल्प सुरू केलाय. शेतकऱ्याकडून योग्य दरात नाशवंत माल घेणे, तो शीतगृहात साठवणे, त्यावर प्रक्रिया करणे आणि त्याचे कटिंग आणि पॅकिंग करून परदेशात पाठवणे.
सब्जियों को विदाउट प्रोसेस करके कोल्ड स्टोरेज में रखते हैं तो इतना वैल्यू एडिशन नहीं होता है। उसको अगर हम इस तरीके से प्रोसेस करते हैं तो हमारा एक ही उद्देश्य था कि हमको कुछ भी करना है उसके अंदर में कोई भी रासायनिक पदार्थ नहीं डालना है कि जिससे कि इंसान को उससे नुकसान हो। तो जब ये हमको I Q F technology का पता चला, इसके अंदर में जब सेफ है ये, सिर्फ पानी और बिजली, ये दो चीज़ों के माध्यम से हम सब्जियों को उनके नेचुरल फॉर्म के अंदर में प्रिजर्व करके रखते हैं।
दोन हजार तेरामध्ये सुरू झालेल्या प्रकल्पात सुरुवातीला पैशापासून क्वालिटीपर्यंत अनेक आव्हानं आली, पण त्यावर मात करत या दाम्पत्यानं हा प्रकल्प सुरू ठेवला आणि आता त्याचा दिवसेंदिवस विस्तार होतोय.
आता जवळपास आमच्याजवळ दोनशे ते तीनशे शेतकरी ते जोडलेले आहे आणि आम्हाला अजून काही शेतकरीची जरूरत आहे. मग आमच्याजवळ एक हजार शेतकरी पण आले तर आम्ही त्यांना म्हण नाही नाही म्हणणार की तुम्ही आमच्याजवळ जेव्हा सब्जी पाठवता तेव्हा हे नक्की करा की तुम्ही कमीत कमी रसायन वापरतात यामध्ये आणि तुमची जी सब्जी आहे डायरेक्ट तुम आम्ही त्यांना शेड्यूल पण देत आहे की केव्हा केव्हा तुम्हाला त्याची लागवण पण करवायची आणि त्यातून काढून आमच्या शेतातून आमच्या फॅक्टरीला डायरेक्ट पाठवायच्या. त्यातून काय आहे की वेस्टेज कमी होणार आहे.
बटाटा, कांदा, भोपळा, कच्चा पपई, बीट, कारले, हिरवी मिरची, कोबी, फ्लॉवर, ढबू मिरची, लसूण, गाजर अशा अनेक भाज्या या प्रकल्पात येतात. या प्रक्रिया उद्योगाची प्रक्रियाही भन्नाट आहे. त्याचं वर्षभराचं नियोजन असतं आणि प्रत्येक डिपार्टमेंट आपल्या टाइम टेबल प्रमाणे काम करत असतो.
मोठ्या साईजचा प्रॉडक्ट आपण घेतो, जे मार्केटमध्ये रिजेक्ट केला जातो की याचा साईज मोठा झालेला आहे तर आम्ही हा घेऊ नाही शकत, तो माल आम्हाला पाहिजे असतो. आणि त्यामध्ये शेतकऱ्यांना भरपूर बेनिफिट मिळतात की त्याच्या प्रॉडक्टचं वेट पण जास्त येतो. ओनियन आहे ते तीन हजार चार हजार मॅट्रिक टन्सपर्यंत आपण प्रोसेस करतो. कॉलीफ्लॉवर हजार बाराशे मॅट्रिक टन्सपर्यंत प्रोसेस करतो. पोटॅटो जो आहे तो पंधराशे ते दोन हजार मॅट्रिक टन्सपर्यंत आतापर्यंत प्रोसेस करत आलेलो आहे. दरवर्षी आमचं टार्गेट वाढत आहे.
या युनिटचं नाव आहे व्हायब्रेटर. कूलिंग सेक्शनमधून जो पण प्रॉडक्ट इथे येतो त्यामध्ये जे वॉटर कंटेंट त्यासोबत आलेलं जातं, तर व्हायब्रेटरद्वारा ते वॉटर कंटेंट त्यामधून रिमूव्ह केलेलं जातं. आणि दुसरं महत्त्वाचं अजून याचं काम असं सुद्धा आहे की प्रॉडक्ट एका फ्लोनी जाणार, म्हणजे तो कमी जास्त प्रमाणात नाही जाणार, तर त्याची लेवल मेंटेन असणार. हे व्हायब्रेटरचं फंक्शन आहे.
हा माल जो प्रोडक्ट आहे तो मायनस वीस डिग्री सेल्सिअसमधून फ्रीजर रूममधून काढलेला प्रोडक्ट आहे. कंटेनरमध्ये स्टफिंग करणं चालू आहे. कंटेनरमध्ये स्टफिंग झाल्यानंतर कंटेनरचं पूर्ण temperature minus eighteen degree Celsius आहे. स्टफिंग झाल्यानंतर हा कंटेनर इथून मुंबईला नावासेवामध्ये जातात आणि तिथून एक्सपोर्ट होतात बाहेर देशामध्ये.
चारशे ग्रॅम ते नऊशे ग्रॅम आणि दहा किलो अशा वेगवेगळ्या आकाराच्या पिशव्यांमध्ये हा माल पॅक होतो. समुद्रामार्गे हा माल आखाती देशांमध्ये पोहोचतो आणि तिथले वितरक हाच माल मॉल्समध्ये पाठवतात. दहा रुपयांचा माल पन्नास रुपयांना विकला जातो.
ये अपने यहाँ की ये आसान काम नहीं है, हर किसी की बस की बात नहीं है, पर डिटर्मिनेशन और मेहनत और लगन से ये हर चीज़ पॉसिबल है. ऑर्डर्स आ रहे हैं, री ऑर्डर्स आ रहे हैं, इसका मतलब ये ये है कि प्रोडक्ट अच्छा है. हमारे देश में जो प्रोडक्ट बनता है उसकी क्वालिटी कोई भी देश में जो प्रोडक्ट बन रहा है उससे बेटर है.
बाजार समित्यांमध्ये कवडीमोल भावानं जाणारं पीक, कधी निसर्गाच्या दुष्टचक्रात अडकणारं पीक आता बिनधोकपणे कमाई करून देत असल्यानं परिसरातले शेतकरीही निश्चिंत आहेत.
जो आमचा कच्चा माल आहे, उदाहरणार्थ कांदा, आम्ही त्यांनाच देतो. त्याच्यामुळे काय ट्रान्सपोर्टिंगचा खर्च वाचून अडत वगैरे हे सर्व म्हणजे न देता आम्हाला उत्पन्न म्हणजे निव्वळ नफाच म्हणा ना.
गेल्या वर्षी आपल्याला यांनी अकरा रुपये रेट दिला. मार्केटमध्ये त्यावेळेस जवळजवळ चार ते पाच रुपये किलो चालू होते.
त्याच्यामुळे आपल्याला बेनिफिट मिळालं त्याचं. त्याच्यामुळं आम्ही कांदा यावर्षी अजून पण लावलेला आहे. इकडे कसं आहे, मधात दलाल नसल्यामुळं दलालीची बचत होते. आपण माल पोहोचल्याच्यानंतर कंपनी डायरेक्ट अकाउंटमध्ये पैसे जमा करतात.
यंदा दहा हजार टन मालाची निर्यात झाली, अठरा कोटींची उलाढाल झाली, किमान तीनशे शेतकऱ्यांना मालाचा दाम मिळाला आणि प्रकल्पातल्या दोनशे कर्मचाऱ्यांना रोजगार.
आता सध्या आमच्या जे गल्फ कंट्रीज जे आहे, मिडल ईस्ट, त्यामध्ये आमच्या मार्केट खूप चांगल्या रीतीने बसलं आहे. पण आम्ही रशिया आणि जपानला पण माल पाठवून राहिला आहे. आणि यामुळे आमची जे कॉमन व्हेजिटेबल्स आहे, आम्ही काही एक्झॉटिक व्हेजिटेबल्स या काहीतरी दुसऱ्या देशाची जे व्हेजिटेबल ते काही, आपली जे कॉमन व्हेज लाईक की कांदा आहे, आलू आहे, मुली आहे, गाजर आहे, शिमला मिर्च, अशी जे कॉमन व्हेजिटेबल जे आहे, जे आपण रोज खातात, तेच आम्ही व्हेजिटेबल्स निर्यात करून राहिलो आहे. आणि आता अमेरिकाला पण आम्ही माल सप्लाय करण्याची तयारी करून राहिलो. त्यासाठी आम्ही अमेरिकाचे एफ डी ए जे आहे, अमेरिकन एफ डी ए, त्यामध्ये आम्ही रजिस्टर्ड केलो आहे आमच्या कंपनीला.
एका दाम्पत्याच्या धाडसी पावलानं हा प्रक्रिया उद्योग फळाला आलाय. गरज आहे अशाच धाडसी प्रयत्नांची, म्हणजे पावलो पावली नाडल्या जाणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या घामाचा दाम मिळेल आणि कर्जमाफीसाठी सरकारकडे हात पसरावे लागणार नाही. पराग ढोबळे, ABP MAJHA, Wardha.